पाचावी जयंती आहे तुम्ही या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक असं नाव आहे की ज्यांनी आपल्या लेखणीनं अनेकांच्या रक्तामध्ये स्फुल्लिंग जागृत केलं जगातल्या अनेक, जगात अनेक देशांमध्ये ज्यांचं साहित्य वाचलं जातं प्रकाशित केलं जातं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी आपल्या गीतांनी या चळवळीला एका आगीचं स्वरूप करून दिलं आणि खऱ्या अर्थानं वंचितांचा आवाज हा समाजामध्ये पोचवण्याचं काम हे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी केलं पृथ्वी शेष नागाच्या डोक्यावर नाही तर ते कामगाराच्या तळ हातावर आहे अशा प्रकारचा संदेश देणारे लोकशाही अण्णाभाऊ साठे होते आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे आणि निश्चितपणे वंचितांच्या विकासाचा जो मार्ग त्यांनी दाखवलेला आहे त्यावर चालण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारचा संकल्प देखील आज पुन्हा एकदा मी करतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या